नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बारावीच्या विद्यार्थिनीचे अपहरण, लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लोणी काळभोर पुणे. बारावीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या सतरा वर्षीय विद्यार्थिनीचे कशाचे तरी आमिष दाखवून अपहरण करण्यात आल्याची घटना रविवार दिनांक आठ जून रोजी सकाळी सुमारे अकरा वाजता घडली आणि ही घटना लोणी काळभोर परिसरातील उमरास येथे घडली असून परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी ओम सुरेश काळभोर वय वर्ष वीस, राहणार हॉटेलच्या मागे, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्या विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीच्या चुलत्याने या प्रकरणी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे शेती करून उदरनिर्वाह करतात आणि लोणी काळभोर परिसरात राहतात. त्यांची सतरा वर्षीय पुतणी ही परिसरातील एका शैक्षणिक संकुलात बारावीचं शिक्षण घेते आहे. रविवारी सकाळी आरोपी ओम काळभोर तिच्या घरी आला होता आणि तिला काहीतरी आमिष दाखवून चारचाकी वाहनातून घेऊन गेला. फिर्यादी यांच्या कायदेशीर संरक्षणातून मुलीचे अपहरण केल्याचा ठपका ठेवत पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आरोपीविरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे त्रेसष्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून गुन्हा दाखल झाल्यानंतर तो पसार झाला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी या वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.